तुम्हाला विश्वास नाही बसणार, ही भरलेली Vangi मी तेलाचा एकही थेंब न टाकता विदाऊट तेलाची बनवलेली आहे. खूप अप्रतिम होते, झणझणीत होते, चमचमीत होते, तेलाची गरजही पडत नाही आणि सुंदर होते. कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगते. आजकाल बिना तेलाची भाजी असेल तर ती अतिउत्तम. कसं करायचं, याच्यामध्ये मी चार ते पाच चमचे खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, चार ते पाच चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, दोन ते तीन मोठे चमचे घेतलेले आहेत. आणि हा खूप महत्त्वाचा आहे कारण की ह्याचं तेल सुटतं, त्यामुळे कांदा लसूण मसाला घ्यायचा. लसूण घेतलेला आहे दहा ते बारा पाकळ्या आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. पांढऱ्या तिळाने सुद्धा तेल सुटतं, त्यामुळे तेही घ्यायचे. गूळ इथे ऑप्शनल आहे. आणि कांदा घेतलेला आहे मी चिरून, एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे इथे. तर आता काय करायचं, खोबरं आणि पांढरे तीळ जे आहेत ते एकत्रित छान असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. आपण बिना तेलाच्या सुद्धा चमचमीत भाज्या बनवू शकतो, खूप सुंदर तयार होतात. आणि आजकाल तेल हे जरा शरीराला हानिकारकच आहे, त्यामुळे तेल जर कमी खायचं असेल तर आपण अशा पद्धतीने भाज्या बनवू शकतो. हे बघा, आता इथे कांद्याचा जो कलर आहे, सॉरी खोबऱ्याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर आपलं खोबरं इथे भाजून झालेलं आहे, हे काढून घ्यायचं आपण एका बाउलमध्ये. खोबरं काढून झाल्यानंतर मग कांदा आणि लसूण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्याने काय होणार आहे, कच्चेपणा ह्याच्यातला निघून जाणार आहे, म्हणजे तेलावर परतण्याची गरज पडणार नाही आपल्याला. तेल घालून आपण काय करतो, हे जे वाटण तयार करतो ते तेल घालून त्याच्यानंतर त्याच्यावरती छान परतून घेतो, त्याला ते अजून तेल सुटेपर्यंत. पण आता ते तसं करणार नाही होत, म्हणून आधीच छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता हे कांदा आणि लसूण जो आहे हा पण मी छान कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे बघा, असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित छान भाजून घ्यायचा. आता हे जे आहे ते आपल्याला सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधून काढून घेताना काय करायचं आहे, हे सगळे इन्ग्रेडियंट्स काढून घ्यायचे आहेत. आता मी ते अर्धा चमचा गूळ घेतलेला आहे, तो गोड होत नाही भाजी, पण एक छान फ्लेवर येतो म्हणून अर्धा चमचा गूळ घेतलेला आहे. तुम्ही तो स्किप पण करू शकता. तर आता मिक्सरमध्ये मी हे खोबरं आणि तीळ भाजलेले आहेत हे घालून घेतले पहिल्यांदा. त्याच्यानंतर कांदा आणि लसूण जो आहे तो घालून घेतला. सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे हे वाटण, त्यामुळे ते आपण सगळंच एकत्रितच करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये हा गूळ मी घालून घेतलेला आहे. नंतर दाण्यांचं कूट जे आहे ते घालून घ्यायचं ह्याच्यावरती. नंतर कांदा लसूण मसाला वगैरे जे आहेत मसाले तेही ह्याच्यावरतीच घालून घ्यायचे, कारण की आपण फोडणी देणार नाही आहोत याला, त्यामुळे. तर ह्याच्यामध्ये जिरं घालून घेतलं मी एक चमचाभर. नंतर कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे, जे आपण फोडणीमध्ये घालतो ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि मी इथे तिखट घालत नाही आहे कारण की कांदा लसूण मसाला खूप तिखट आहे. एक चमचाभर मी इथे गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि मीठही याच्यामध्येच घालून घेतलेलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. जर का पाणी न घालता मिक्सरला तुमचं फिरून वाटण बारीक झालं तर ठीकच आहे, पण नाही झालं तर मी आता इथे बघा तुम्ही एक चमचा दोन तीन चमचे पाणी घालून मी हे छान त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने करून घ्यायचं. असं करून झाल्यानंतर मग आता मी इथे पावशेर वांगी घेतलेली आहेत. त्या वांग्यांची देठं काढून तुम्ही ज्या पद्धतीने देठं काढता ना, काही काही जण सगळीच पूर्ण देठ काढून टाकतात, काही काही जण खालचं तसंच ठेवतात. तुम्ही ज्या पद्धतीने वांग्याची देठं काढून वांगी चिरून घेता त्या पद्धतीने चिरून घ्यायची. आतमध्ये कीड वगैरे नाही आहे ना ते बघून सगळी वांगी अशी चिरून घ्यायची. आता हा जो मसाला बनवलेला आहे ना हा पावशेर वांग्याच्या प्रमाणात बनवलेला आहे, त्यामुळे हा परफेक्ट होतो आपला मसाला. हे बघा आता अशी मी सगळी वांगी छान चिरून घेतली. आता वांगी चिरून झाल्यानंतर आहे ना हा मसाला एका ताटामध्ये काढून घ्यायचा, कारण की हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे भरली वांगी बनवतो ना सेम प्रोसेस तीच करायची आहे. तुमचा मसाला जो आहे त्याप्रमाणे मसाला तुम्ही तयार करून घ्यायचा. फक्त काय करायचं, भाजून घ्यायचा आणि मग मिक्सरमधून वाटून घ्यायचा. हे बघा आता हा जो मसाला आहे हा आपण आपल्या ह्या सगळ्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. खूप छान भाजी तयार होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. कळतही नाही की ह्याच्यामध्ये आपण तेल बिलकुलही घातलेलं नाही आहे हे, आणि झणझणीत होते. आपण कसं कांदा लसूण मसाला वगैरे घालतो ना, तर आता कांदा लसूण मसाला आणि तीळ आणि खोबरं ह्याच्यामुळे काय होतं, ह्या सगळ्यांना तेल सुटतं. त्या तेल सुटण्याने काय होतं की वेगळ्या तेलाची गरज पडत नाही, म्हणून आपण तीळही याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. छान व्यवस्थित सगळी वांगी भरपूर असं सारण भरून भरून घ्यायची ही वांगी. हे बघा मी भरते ना अशा पद्धतीने, जेवढं जास्त सारण बसेल तेवढं सारण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा आता हा एवढं सगळं भरून थोडंसं मसाला राहिलेला आहे. आता काय करायचं, कढईमध्ये फोडणी देताना आपण तेल घालणार नाही आहोत, <clears throat> तर मग ह्याच्यामध्ये वांगी डायरेक्ट घालून घ्यायची, कारण की आपण तेल नाही घालणार आहोत. तर मग अशी वांगी सगळी ह्याच्यामध्ये घालून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये हा मसाला जो आहे तो मसाला आपण वरून घालून घ्यायचा. हे बघा छान अशी सगळी वांगी ह्याच्यामध्ये ब भरून घ्यायची, कढईमध्ये ठेवून द्यायची आणि मग त्याच्यावरून हा मसाला जो आहे ना तो असा घालून घ्यायचा व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये मीठ वगैरे हळद वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे बाकीचं काही घालण्याची गरज नाही. आता ज्या मिक्सरमधून बारीक केलं होतं ना त्या मिक्सरमध्येच पाणी घेऊन मी साधारण एक मिक्सरचं भांडभर पाणी घातलं आहे, अजून थोडंसं वर पाणी घातलं. हे बघा आता ह्याच्यामध्ये वेगळं काहीही घालण्याची गरज नाही, सगळं आपण मिक्सरमध्ये वाटण तयार करतानाच घातलेलं आहे. थोडंसं एकदा हलवून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं उकळी येऊ द्यायची. उकळ उकळल्यानंतर आहे ना छान असं वांगं शिजून तयार होतं. हे बघा छान अशी Vangi शिजून तयार झाली. पंधरा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवलीत ना की व्यवस्थित अशी Vangi छान शिजून तयार होतात. याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे चव अप्रतिम येते. हे वांगं तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर आणि पोळीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हीही एकदा अशी बिना ते तेलाची वांग्याची भाजी बनवून बघा आणि तुमची भाजी कशी झाली हेही मला कमेंट बॉक्समधून सांगा. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या Recipe माझ्याकडून बनवून हव्या असतील तर तुम्ही तेही मला सांगितलं ना तर मी तीही Recipe तुम्हाला बनवून दाखवेल. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.